कोकणाच्या कानाकोपऱ्यातील माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजच आपल्या कोकण e आवाज या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
निश्चित या सगळ्या महाराष्ट्रामधल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा वरचष्मा राहिलेला आहे, याचा मला अभिमान आहे. या सगळ्या विजयामध्ये आदरणीय देवा भाऊ यांचं कुशल नेतृत्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. संघटन कौशल्य रवींद्र भाऊ चव्हाण प्रदेशाध्यक्ष त्यांचं आहे आणि मग युतीचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यांची सगळीच टीम आहे. याने अतिशय चांगल्या पद्धतीने कॅम्पेनिंग राबवून महायुतीचा वर्चस्व राहील अशा पद्धतीचं काम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे आणि महाराष्ट्रातील जनतेने पुन्हा एकदा विश्वास दाखवलेला आहे ह्या सगळ्या नेतृत्वांवरती. हल्ली या सगळ्याच राजकीय क्षेत्रामध्ये कुठल्याही भावनेचं राजकारण चालत नाही किंवा कुठल्याही जातीय राजकारण चालत नाही, तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवण्यात लढव लढवली तर त्याला यश येतं. याचं उत्तम उदाहरण ही महापालिकेची निवडणूक आहे. त्यामुळे निश्चित मला आनंद झालेला आहे आणि काल आम्ही त्याचं फटाके फोडून आनंद व्यक्त केलेला आहे. हे यश आमच्या कोकणामधून देखील सुरू झालेलं आहे. आम्ही देखील नगरपालिकेमध्ये यश मिळवलेलं आहे आणि निश्चित आनंद आहे. इथून पुढे शतप्रतिशत भाजप होईल असा मला या ठिकाणी अंदाज आहे. भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाला कोकणामध्ये पक्ष वाढवायचा आहे, त्यामुळे निवडणुका महायुतीत लढतील अशा पद्धतीची व्यूहरचना आहे किंवा अशा पद्धतीची मांडणी आहे. परंतु या सगळ्या निवडणुकांमध्ये महायुती म्हणून भारतीय जनता पार्टीला एक समाधानकारक जागा किंवा सीट या ठिकाणी मिळायला पाहिजे अशी भूमिका या रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे नगरपालिकांना जे झालं ते झालं, ती सुरुवात होती, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये समाधानकारक या ठिकाणी सीट मिळावा ही अपेक्षा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी शीर्ष नेतृत्वाजवळ मांडलेल्या आहेत. येत्या एक दोन दिवसामध्ये याच्यामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि पक्ष नेतृत्व जो आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही कोकणामध्ये निवडणुका लढवू आणि या महापालिकेसारखं यश पक्षाला या ठिकाणी मिळवून देऊ.